रात्र होती शांत, आकाशात चंद्र पूर्ण तेजात होता आणि थोड्या थोड्या झुळुकीत मी गाढ झोपलेलो होतो. झोपेत असतानाच मला एक स्वप्न पडलं. एक अद्भुत, अविस्मरणीय आणि जणू वास्तवच वाटणारे स्वप्न. स्वप्नात मी एका सुंदर जंगलात फिरत होतो. चारही बाजूंना हिरवेगार वृक्ष, रंगीबेरंगी फुलं, चिवचिवाट करणारे पक्षी आणि स्वच्छ पाण्याचा झरा, हे सगळं इतकं जिवंत वाटत होतं की क्षणभर मला वाटलं मी प्रत्यक्ष तिथेच आहे. मी त्या जंगलात फिरत असताना मला एक छोटासा रस्ता दिसला आणि मी त्या वाटेने चालू लागलो. थोडं पुढं गेल्यावर मला एका सुंदर राजवाड्याचं दर्शन झालं. तो राजवाडा फार जुना पण तरी भव्य दिव्य होता. त्या राजवाड्यात शेकडो खोली, मोठमोठे दरबार, रंगीबेरंगी काचांनी सजलेली खिडक्या आणि सोन्याने मढवलेले दरवाजे होते. अचानक एक राजकुमार माझ्यासमोर आला आणि मला म्हणाला, "तू निवडलेली आहेस आमच्या गुप्त खजिन्याच्या शोधासाठी." मी थोडी घाबरले, पण उत्सुकतेने त्याच्यासोबत गेली. आम्ही दोघं एका गुहेत शिरलो. तिथे एका भिंतीवर कोडी लिहिलेली होती. राजकुमाराने ती कोडी मला सोडवायला सांगितली. आश्चर्य म्हणजे मी ती कोडी सोडवली आणि एक गुप्त दरवाजा उघडला. आत सोन्याच्या आणि खजिन्याचे ढीग होते. तेवढ्यात मला एक आवाज ऐकू आला, आईचा, "उठ बाळा, शाळेला उशीर होईल." मी दचकून उठले आणि पाहिलं, ते सगळं फक्त एक सुंदर स्वप्न होतं. पण तेवढ्या वेळात मी खूप आनंद अनुभवला होता. जणू एका परीच्या दुनियेत जाऊन आले. हे स्वप्न मला आजही आठवतं, कारण ते इतकं जिवंत आणि प्रेरणादायक वाटलं की क्षणभर स्वप्न आणि वास्तव यामध्ये फरकच जाणवला नाही. कधीकधी अशा स्वप्नांमधून आपण खूप काही शिकतो. कल्पनाशक्ती, धाडस आणि स्वप्न पाहण्याची क्षमता. हे स्वप्न मला शिकवून गेलं की काहीही अशक्य नाही, फक्त विश्वास हवा आणि प्रयत्न हवेत.